सध्याची राज्याची आर्थिक परिस्थिती पाहता अनेक सार्वजनिक योजनांवरती टाच येणार असं दिसतंय. आवश्यकता असेल तरच योजनांवरती खर्च करा असा संदेश दिलेला आहे अजित पवार यांनी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना या संदर्भात सूचना दिल्या आहेत. वैयक्तिक लाभाच्या योजना सुरू ठेवा, मात्र डीपीसी मधून खर्च होणाऱ्या योजनांचा ग्राउंड रिपोर्ट घेतल्यानंतरच योजना राबवा अशा पद्धतीच्या सूचना आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी राजू सोनावणे आपल्या सोबत आहेत. राजू, नक्की कध्या कशा पद्धतीच्या सूचना आहेत, कोणकोणते मुद्दे आहेत यात?
पूर्वी पाहतोय आपण राज्यामध्ये अनेक योजना सुरू केलेल्या आहेत, त्यामुळे राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट झाला आहे आणि या संदर्भामध्ये काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वित्त विभागाची जी आहे ती बैठक घेतलेली पाहायला मिळते आणि या बैठकीला सगळे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यामध्ये त्यांनी मुद्दा जो मांडलेला आहे प्रकर्षाने तो म्हणजे राज्याची आर्थिक परिस्थिती पाहता ज्या काही सार्वजनिक योजना विशेषतः आपण पाहतोय की डीपीसीच्या योजना असतील किंवा इतर आदिवासी विभागाच्या असतील, सामाजिक न्याय विभागाच्या असतील, या सगळ्या योजना जर आहेत त्या योजनांना जर गरज असेल तरच खर्च करा अशा प्रकारचं जे आहे ते सूचना दिलेली आहे. मात्र वैयक्तिक लाभाच्या कुठल्याही सूचना ज्या योजना आहेत त्याच्यावरती निर्बंध येणार नाही. जशा आपण पाहतोय की लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर स्कॉलरशिपच्या योजना असतील यावरती कुठलाही परिणाम होणार नाही. मात्र ज्या काही विकास कामं असतील किंवा इतर योजनांवरती जे आहे जर गरज असेल तर ग्राउंड रिपोर्ट बघा आणि त्यानुसारच जे आहे ते खर्च करा अशा प्रकारच्या सूचना दिल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि या संदर्भामधले राज्यमंत्री आशिष जयस्वाल जे आहे यांना सुद्धा सूचनांचा एक अहवाल जो आहे तो तात्काळ सादर करायला सांगितला आहे. कारण काल आपण पाहतोय की आशिष जयस्वाल यांनी काही मुद्दे मांडलेले होते, काही मुद्द्यांवरती जे आहे ते विचार करायला हवा अशा प्रकारची सूचना जी आहे ती बैठकीमध्ये केली होती. त्यामुळे यांचा अहवाल आता नेमका काय येतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं राहील. पूर्वी.
धन्यवाद राजू आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.